तुम्ही इनशॉट ॲप तुमच्या मोबाईलवर पहिल्यांदा डाउनलोड करून घ्या. इनशॉट ॲपमध्ये गेल्यानंतर फोटोवर क्लिक करायचं, नंतर न्यूवर क्लिक करायचं. यानंतर असं ब्लँक पेज एक ओपन होतं, ते सिलेक्ट करायचं. ते सिलेक्ट केल्यानंतर इथं कॅनव्हास म्हणून आहे, तिथे सोळा पॉईंट नऊ हे यूट्यूबसाठी असतं, ते सिलेक्ट करायचं. यानंतर आपल्याला अशी स्क्रीन मिळते. आता पहिल्यांदा आपल्याला बॅकग्राऊंड चेंज करायचं आहे. हे बघा, इथं बॅकग्राऊंडवर क्लिक करायचं आणि हे ना वेगवेगळे कलर आहेत. खाली जे मिक्स कलर आहेत ना, ते म्हणजे दोन शेड एकत्र आहेत, ते असं वेगवेगळे कोणता तुम्हाला शेड पाहिजे त्याच्यावर क्लिक करायचं आणि असं चेक करायचं वरचं बॅकग्राऊंड कसं बदलतं. आणि वरचे आहेत ते सिंगल कलर आहेत, ते सुद्धा आपण चेक करू शकतो बॅकग्राऊंड कसं चेंज होतं ते. तुम्हाला जो कलर आवडेल ना तो इथे सिलेक्ट करायचा, किंवा तुम्ही ना गुगलवरून सुद्धा इमेज अशा डाउनलोड करू शकता. मी केलेल्या आहेत गुगलवरून सुद्धा इमेज बॅकग्राऊंडसाठी. यानंतर जर तुम्हाला तुमचा स्वतःचा फोटो जर पाहिजे असला बॅकग्राऊंडवर तर तो सुद्धा तुम्ही लावू शकता. हे बघा, मी एक असा फोटो तुम्हाला दाखवते कसा लावायचा तो. याच्यासुद्धा तुम्ही म्हणजे लिहू शकता, टेक्स्टमध्ये लिहू शकता. आता हा फोटो बघा काढतासुद्धा येतो. इथं जो बाणाचा ऑप्शन आहे ना त्याच्यावर क्लिक करायचं, मग हा फोटोसुद्धा आपला डिलीट होतो. अंडो करायचा ऑप्शनल इथे आहे. हे बघा, असं बॅकग्राऊंड आलं. आता मला माझ्या एका व्हिडिओचं thumbnail बनवायचं आहे, तुमच्यासमोर मी बनवते. पहिल्यांदा मी असं मिक्स कलर चेक करत होते कोणता छान दिसतोय आपल्या thumbnailसाठी. आता यानंतर पी आय पीमध्ये गेले, तिथे आपले सगळे गॅलरीतले फोटो असतात, तिथे सिलेक्ट करायचं. तर मला हा यूट्यूबचा लोगो पाहिजे होता जो मी आधीच डाउनलोड केला आहे गुगलवरून, तो मी सिलेक्ट केला. हे बघा, सिलेक्ट केल्यानंतर असा येतो. आता हा सिलेक्ट केला ना की ह्याची साईज आपण कमी जास्त करू शकतो किंवा इकडे तिकडे घेऊ शकतो, हे तर तुम्हाला माहीतच आहे. आणि हा हे खाली दिसतं ना पी आय पी, यावर क्लिक केल्यानंतर हा भेटलेला आहे, माझ्या गॅलरीत होता. आता यानंतर मला इथं टेक्स्टमध्ये यायचं आहे आणि मला लिहायचं आहे की आता thumbnailमध्ये आपण काय काय लिहिणार आहे ना ते. पहिलं अक्षर इथं ना थोडंसं वेगळं म्हणजे येतं, ते कट करायचं आणि परत लिहायचं. आता बघा मी काय लिहिते, आणि जसं आपण मराठीत लिहू ना तसं पण येतं आणि खालच्या साईडला इंग्लिशमध्ये पण येतं. तुम्हाला मराठी इंग्लिश काय लिहायचं आहे ते लिहू शकता, असं काही नाही आहे. मी यूट्यूब चॅनल कसा चेक करते, कशी सॉरी कशी चेक करते असं म्हणजे मला लिहायचं होतं. हे बघा, मी असं लिहिलं.
आता याला मला कलर म्हणजे वेगळ्या कलरमध्ये द्यायचं आहे. तर पहिल्यांदा मी लेबलवर सिलेक्ट केलं, म्हणजे त्या अक्षरांच्या खालचा बॉक्स आहे ना तो चेंज होतोय. त्या हे लेबल आहेत, कोणतं पाहिजे तुम्हाला, आणि त्याचे कलरसुद्धा वेगवेगळे असतात. आता कोणताही एक घ्यायचा आणि त्यानंतर कलर आहेत ना वरती त्याच्यावर सिलेक्ट करायचं. हे बघा असं, मग असं कलर सिलेक्ट केलं की त्या बॉक्समधला सुद्धा कलर म्हणजे चेंज होत असतो. असं वेगवेगळे तुम्ही कलर त्या बॉक्सला सुद्धा देऊ शकता. बॉक्सच्या आत जो कलर दिसतोय ना, मी प्रत्येक कलरवर असं क्लिक केलं त्या बॉक्सच्या आतला कलर बघा म्हणजे चेंज होतोय. असं म्हणजे छान दिसतात. तुम तुम्हाला दाखवायच्या निमित्ताने आज मी एवढा वेळ लावला एक thumbnail बनवाय. तुम्ही हे शिकून घ्या इनशॉट ॲपमधून, एवढं सोपं आहे ना, तुम्ही दोन मिनटात thumbnail बनवून रिकामं होणार. हे असं म्हणजे मी सिलेक्ट केलं आणि आपल्याला असं वर खाली करायचं, कुठं छान दिसेल कुठं व्यवस्थित दिसेल, व्यवस्थित चेक करून ते ॲडजस्ट करून घ्यायचं. आणि हे आपल्याला खाली वर तिरकं जसं क आपण फिरवू तसं ते फिरतं, त्यामुळे एवढं काही प्रॉब्लेम येत नाही. हे व्यवस्थित सेट केल्यानंतर मला आता अजून एक म्हणजे लिहायचं होतं thumbnailमध्ये, म्हणून मी दुसरा टेक्स्ट बॉक्स सिलेक्ट केलेला आहे. व्यवस्थित हे लावून घेतलं आधी, आणि व्यवस्थित नाही लावून घेतलं परत लावलं तरी चालतं, असं काही नाही आहे, कारण ते सिलेक्ट केल्यावर लावता येतं. हा दुसरा टेक्स्ट बॉक्स घेतलेला आहे. याच्यामध्ये मला लिहायचं होतं की यूट्यूब चॅनेल चेकिंग. मग मी असं पहिल्यांदा लिहिलं, नंतर इंग्लिशमध्ये तुम्ही इथे बघताय खालच्या साईडला इथे इंग्लिशमध्ये पण येते आणि मराठीमध्ये पण येते. मग आपण जे चे चेक करू ते या ठिकाणी येत असतं. आता याचा तुम्हाला म्हणजे जर तुम्हाला बॉक्स नको असेल तर बिना बॉक्सचं सुद्धा आपल्याला म्हणजे काढता येतं. आता ते कसं काढायचं ते तुम्हाला दाखवते. खाली जो गोल दिसतोय ना कलरचा, त्याच्यावरती सिलेक्ट करायचं आणि टेक्स्टवर इथे सिलेक्ट करायचं. टेक्स्टवर सिलेक्ट केलं की खाली हे सगळे कलर आहेत, तुम्हाला कुठे काय करायचं आहे त्याच्यावर सिलेक्ट करून तुम्ही वेगवेगळे कलर चेंज करू शकता टेक्स्टचे. त्या अक्षरांचे कलर बघा वेगवेगळे असे चेंज होत आहेत. जो तुम्ही कलर चॉईस कराल ना त्या टेक्स्ट, पण टेक्स्टवर आधी सिलेक्ट करायचं आणि मग कलर चेंज होतात. खालच्या साईडला जे डबल म्हणजे तुम्हाला जर बॉर्डर द्यायची असेल तर ते सुद्धा आहे. हे वेगवेगळे म्हणजे टेक्स्टची वेगवेगळी साईज असते, ए ए लिहिले ना त्याच्यामध्ये, त्याच्यानुसार आपल्या टेक्स्टची साईज चेंज होत असते. मग तुम्हाला कुठली साईज ठेवायची आहे ती सुद्धा तुम्ही ठेवू शकता. शक्यतो नॉर्मलच ठेवायची.
नंतर इथे सुद्धा आहेत बरेच, बोल्ड आहे, इटल, अंडरलाईन, जे तुम्हाला करायचं आहे म्हणजे तुमच्या टेक्स्टला ते सुद्धा ते करू शकता. मी आत्ता तर नॉर्मलच साईज ठेवलेली आहे. जे आपल्याला योग्य वाटेल ना ते करायचं. प्रत्येक वेळी वेगवेगळं असं काहीतरी चेंजेस करत राहायचं, छान दिसतात. आणि अंडरलाईन होती ते मी काढलेली आहे. यानंतर जर तुम्हाला टेक्स्टला बॉर्डर द्यायची असेल तर ते बॉर्डरची पण आहे इथं कलरमध्ये से से बॉर्डर सिलेक्ट करायची आणि तुम्हाला कोणत्या कलरची बॉर्डर द्यायची ना ते कलर फक्त चॉईस करायचे. आपोआप वरती ना बॉर्डर चेंज होत असेल. पहिला मी व्हाईट घेतला, नंतर ब्लॅक घेतला. असं म्हणजे कोणतंही बॉर्डर छान दिसेल आपल्या त्या अक्षरांना हे सुद्धा बघायचं. खालच्या साईडला ते म्हणजे कलर कमी जास्त करायचे पण आहे. मी बरोबर पन्नासवर ठेवले, म्हणजे मीडियमवर ठेवलेलं आहे. तुम्ही कमी जास्तसुद्धा करू शकता. यानंतर शॅडोज येतात, म्हणजे अक्षरांचं बघा, मी कमी जास्त वाढवलं की अक्षरांच्यावर किती फरक पडतोय ते तुमच्या लक्षात येत असेल. कमी केलं की सुद्धा फरक पडत असतो. म्हणजे हे वेगवेगळ्या प्रकारचे शॅडोज तुम्ही देऊ शकता टेक्स्टला, हे सुद्धा छान दिसतं. यानंतर ग्लो, आता दोन आहेत, असं कमी जास्त प्रत्येक म्हणजे त्याच्यावर क्लिक करायचं, कोणता छान दिसतोय, कोणता म्हणजे व्यवस्थित वाटतोय. कमी जास्त केल्यानंतर बघा टेक्स्टवर किती फरक पडतोय. जो तुम्हाला योग्य वाटेल ना तो तुम्ही करा. यानंतर लेबल, आता बघा आपण म्हणजे जर इथं तुम्हाला टेक्स्टला लेबल द्यायचे असेल लेबल द्यायचं असेल तर हे बघा असं वेगवेगळं म्हणजे शॅडो दिलाय आपण आणि त्याच्याबरोबर हे लेबल असं छान दिसतं. जेवढं तुम्ही ह्यातले म्हणजे हे वापराल ना तेवढं ती छान दिसणार आहे. पण मी नाही जास्त वापरत, थोडक्यात आपण शॉर्टकट माराय म्हणजे मी तर मारत असते. हे बघा किती छान दिसतंय ना असं वेगवेगळे श म्हणजे लेबलमध्ये घेतल्यानंतर जे तुम्हाला योग्य वाटेल ना असं थोडंसं ना हे शिकायला तुम्हाला वेळ लागेल. आणि एक सांगू का, आत्ता तुम्हाला असं खूप असं म्हणजे मी भरपूर काही सांगते असं वाटतंय, पण नाही, हे खूप इझी आहे, तुम्ही शिकल्यानंतर समजेल. आता मी ह्यांना व्यवस्थित असं लावून घेते म्हणजे आपल्या लक्षात येईल की आपलं thumbnail कसं दिसतंय ते. यानंतर मला परत बॅकग्राऊंडचा कलर आवडला नव्हता म्हणून मी म्हटलं जाऊ दे दुसरं काहीतरी बॅकग्राऊंडला कलर देऊन बघावं कसं दिसतोय. मग मी परत येल्लो कलर सिलेक्ट केला. येल्लोमध्ये बघितलं कसं दिसतंय तर मला येल्लोमध्ये पण नाही छान वाटलं. म्हणजे आपण हे सगळं काम केल्यानंतर सुद्धा बॅकग्राऊंड बदलू शकतो, असं काही नाही आहे. हे बघा आता हा घेतला, पिंक कलर घेतला. वेगवेगळे शेड तुम्ही घेऊ शकता आणि चेक करू शकता आपलं thumbnail कुठल्या कलरमध्ये छान दिसू शकतं.
असं इथं काही नाही आहे, एकदा तुम्ही thumbnail बनवलं तर चेंज करता येत नाही असं काही नाही आहे, तुम्ही चेंज करू शकता. मला सगळ्यात नंतर हाच कलर बरा वाटला म्हणून म्हटलं जाऊ दे. वरती सेव्हचं ऑप्शन आहे, तिथं सेव्ह करून टाकल्यानंतर सेव्ह करून टाकायचं. नंतर एक ॲड लागते, ही ॲड जाऊन द्यायची, एक दोन सेकंदाची असते. हे बघा आपलं सेव्ह झालं. यानंतर गॅलरीत सेव्ह होतंच आपलं, पण आपण इथे वरती ॲरो दिसतो त्याच्यावर क्लिक करायचं आणि इथं ड्राफ्टमध्ये पण सेव्ह करून टाकायचं आणि झालं आता आपलं हे. आता बघा इथं न्यूवर तुम्ही क्लिक केलं ना तर तुम्ही ड्राफ्टमध्ये सेव्ह केलेलं पण ओपन होतं. असं काही नाही आहे की आपलं ते म्हणजे हे झालं असेल. आता डायरेक्ट तुम्हाला ना हे मी thumbnail ना म्हणजे व्हिडिओ इटे कसं लावते ते दाखवते. स्टुडिओत आलेले आहे आणि हा व्हिडिओ मी डाउनलोडिंगला टाकलेला, डाउनलोड होत होता, डाउनलोड झालेला नाही आहे. आता मी इथे एडिटिंग करून घेते. कसं एडिट करते ते बघा. इथं वरती पेन्सिलचं आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करायचं, खाली कस्टम thumbnail आहे त्याच्यावर क्लिक करायचं. आता आपण आत्ता जो thumbnail तयार केला ना तो इथे सिलेक्ट करायचा. हे बघा हे असं दिसतं आणि डन करून टाकायचं. आता खाली टायटलमध्ये यायचं. टायटल आपल्याला शंभर अक्षरांचं लिहायचं आहे, त्यामुळे नेहमी ना टायटल हे सुरुवातीला इंग्लिशमध्येच लिहायचं. आता मी यूट्यूब चॅनेल बघूया, यूट्यूब चॅनेल काय चेकिंग हे मला सुरुवातीला द्यायचं होतं, मी इंग्लिशमध्ये दिलेलं आहे. यानंतर एक उभी लाईन असते ती द्यायची आहे, कारण ते देतातच. आणि नंतर मग पुढं लिहायचं मी अशा प्रकारे चॅनेल चेकिंग करते असं मी लिहिलेलं. नंतर माझ्या लक्षात आलं अरे आपल्याला अजून बरीच म्हणजे अक्षरे शिल्लक राहिलेली आहेत, कारण हे शंभर अक्षरात बसवायचं असतं. म्हणून मी नंतर परत अशा मी अशा प्रकारे यूट्यूब चॅनेल चेक करते आणि मी यूट्यूब अजून एक्स्ट्रा त्यामध्ये वाढवलं. म्हणजे तुम्ही शंभर अक्षरामध्ये ॲट्रॅक्टिव्ह टायटलसुद्धा देऊ शकता. नंतर टायटल देऊन झाल्यानंतर हे पूर्ण टायटल कॉपी करायचं आणि डिस्क तुमचं खाली डिस्क्रिप्शन बॉक्स दिसतोय ना तिथं पेस्ट करायची. इथं पेस्ट केलं. आता त्याच्या खाली हे येणार, आपल्याला हॅशटॅग द्यायचे आहेत. ला लगे ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हॅशटॅग देऊन घ्यायचं. हे बघा मी असं म्हणजे हां इथं मला इंग्लिश द्यायचे होते म्हणून इंग्लिश सिलेक्ट केला. हॅशटॅग दिल्यानंतर माझं यूट्यूब संदर्भात चॅनेल आहे त्यामुळं यूट्यूब व्हिडिओ तर आलेच. म्हणजे जे जास्त हॅशटॅग चाललेले आहेत ना ते असे इथे खालच्या साईडला ओपन होतात, मग त्यातलेच सिलेक्ट करायचे आणि लिहून टाकायचे.
पण प्लीज कुठलेसुद्धा कॉपी करू नका. आपल्याला इथं म्हणजे सजेस्ट केले जातात की कोणता हॅशटॅग पाहिजे आपल्या चॅनेलसाठी, मग त्यातलेच ठेवायचे. आता मी यूट्यूब चॅनेल चेकिंग करते म्हणून हा म्हणजे यूट्यूब चॅनेल चेकिंगच्या संदर्भात हॅशटॅग येऊ शकतो, म्हणून मी यूट्यूब चॅनेल चेकिंग हे सुद्धा लिहिलेलं आहे. अशा प्रकारे चार ते पाचच हॅशटॅग द्यायचे, जास्त हॅशटॅग द्यायचे नाहीत. हे बघा, आता हॅशटॅग पण देऊन झाले. आता खाली हे काय आपलं असतंच, सिलेक्ट केलेलं आधीपासूनच असतं. हे इथे नो म्हणून टाकायचं, हा कंटेंट नो म्हणून सिलेक्ट करायचा. यानंतर पुढचा कुठला आहे, मोर ऑप्शन, हां ॲड टॅग, नंतर पीपल अँड ब्लॉग. हे काय पहिलंच आपण सिलेक्ट केलेलं आहे, इथं काही जास्त जायचंच नाही. आता आपल्याला पब्लिक करायचं आहे, पब्लिकवर क्लिक करायचं. आत्ता बघा नऊ वाजून एकोणपन्नास मिनटं झालेत. त्यावेळेला मी चॅनेल म्हणजे thumbnail देत होते, मी त्यावेळेला सिलेक्ट करून ठेवलेलं आहे तीन वाजून पस्तीस मिनिटांनी. म्हणजे कमीत कमी दोन तीन तास तरी आधी चॅनेल व्यवस्थित सेट करून ठेवायचा, म्हणजे काही प्रॉब्लेम येत नाही. हे बघा, आता आपलं तयार झालं आहे. आता सेव्ह म्हणून क्लिक करायचं आणि आपलं स्टुडिओमध्ये आपला चॅनेल व्यवस्थित सेट झालेला आहे. यानंतर माझं कसं झालं आहे, मॉनिटाईज चॅनेल आहे, त्यामुळे मला मॉनिटाईजचा ऑप्शन येतो. यानंतर मी माझा चॅनेल व्यवस्थित डाउनलोड व्हिडिओ झाल्यानंतर मी दाखवते. बघा, मला हा मॉनिटाईजचा ऑप्शन एक्स्ट्रा आहे, तुम्हाला नाही आहे, म्हणून मी पहिलं ते एडिटिंग तुम्हाला दाखवलं. आणि मॉनिटाईज ज्यांचं असेल त्यांना मी हे दाखवते की असा आम्हाला ऑप्शन येतो, तो सुद्धा सिलेक्ट करायचा. आता आपला व्हिडिओ तयार झाला.